श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मकर संक्रांती आपण कोणत्या दिवशी करायची आहे, कोणता रंग परिधान करायचा आहे, कोणता वर्ज्य करायचा आहे, वाहन कोणता आहे, कोणत्या गोष्टी दान करायच्यात आणि कोणत्या गोष्टी विशेष आवश्यक करायच्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी या कोणत्या 5 गोष्टी आहेत त्या घरामध्ये आपण अवश्य करायचं आहे हे उपाय. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल आणि सौभाग्य वृद्धी होईल. तर नक्की या गोष्टी आपण करायच्या आहेत. तर त्या कोणत्या, तर चला तर मग पाहूयात. तर नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला सर्वात अगोदर येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. जानेवारी महिन्यात 14 किंवा 15 तारखेला मकर संक्रांत येते. तर यावर्षी 14 तारखेला भोगी आणि 15 जानेवारीला मकर संक्रांत आपण साजरी करणार आहोत. तर या दिवशी आपण विशेष काही उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपले सौभाग्य वृद्धी होते आणि आपल्या वर्षभर आपल्याला चांगली म्हणजे आपल्याला वर्ष चांगलं जातं. तर यासाठी आपण काही विशेष उपाय करायचे आहेत. <clears throat> तर संक्रांतीच्या वेळी सूर्यदेवतेची पूजा अवश्य करायची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवता मकर राशीत प्रवेश करतात. ज्या वेळेस सूर्यदेवता उत्तरायण करतात त्यावेळेपासून शुभ काळ असे मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवतेची पूजा करावी. सूर्यदेवतेची पूजा करताना फुलं, कोरे वस्त्र, लाल रंगाचे फूल, सुपारी, गहू, अक्षता, पाणी आणि पंचामृत हे सर्व सूर्यदेवताला अर्पण करून सूर्यदेवतेची पूजा करावी. विशेष म्हणजे या दिवशी सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्यास अधिक महत्त्व आहे. असे केल्यास घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता नांदते. त्याचबरोबर आपण जे अर्घ देतो त्या पाण्यामध्ये तीळ अवश्य आपण अर्पण करावे. हे तीळ काळे किंवा पांढरे देखील आपण अर्पण करू शकतो. आणि हे करत असताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा आपल्याला शक्य होईल तितक्या वेळा उच्चार करायचा आहे. आणि असे जर आपण केले तर सूर्यदेव प्रभावित होऊन आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती देतील आणि आपण खूप सुखी होऊ. तर सूर्यमंत्र हा हिंदू देवतांना समर्पित आहे. तर याचे पठण आपण भगवान सूर्याच्या आशीर्वादासाठी करायचं आहे. तर आपण सूर्य गायत्री मंत्र जरी आपण पठण केला तरी चालेल. तर सूर्य गायत्री मंत्र काय आहे? ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. हा आपण 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा आपण म्हणू शकतो आणि अर्घ्य द्यायचे सूर्यदेवतांना. तर दुसरा उपाय आपण करू शकतो की पवित्र नद्यांमध्ये स्नान करायचे. जर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी जर शक्य असेल तर आपल्या जवळ नदी असेल किंवा तलाव असेल तर इथे आपण अवश्य जाऊन स्नान करायचं आहे. त्यामुळे आपले पाप नष्ट होतात. आपण जर शक्य नसेल आपल्याला नदीत किंवा तलावात जाऊन आंघोळ करणं, तर आपण आपल्या घरामध्ये जे आपण आंघोळीला स्नानाला पाणी घेणार आहोत त्याच्यामध्ये पांढरे तीळ किंवा काळे तीळ अवश्य टाकायचे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. तर तिसरी गोष्ट आहे किंवा उपाय आहे दान करायचे. या दान केल्याने आपल्याला पुण्यप्राप्ती होते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी बरेच लोक विशिष्ट ठिकाणी जाऊन दान करतात. आपल्या आजूबाजूच्या गरजू लोकांना दान केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्याला वर्षभरात यश, चांगले सुदृढ आरोग्य लाभते. गोरगरिबांना मंदिरामध्ये किंवा ज्या ठिकाणी गरजू व्यक्ती असेल अशा ठिकाणी जाऊन अन्नधान्य आपल्याला आपल्या यथाशक्ती जेवढं शक्य असेल तेवढं दान करायचं आहे. आणि हे संक्रांतीला दान केल्याने आपल्याला विशिष्ट त्याचं फळ मिळतं. तर चौथी गोष्ट आहे काळे तीळ पाण्यात टाकून आंघोळ करणे. आता आपण पाहिलं की आपण नदी किंवा तलावात जाऊन शक्य नसेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी एक तांब्यामध्ये गंगाजल मिश्रित पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ चमचाभर टाकून त्या पाण्याने आंघोळ करायचे आहे. असे केल्यास शनिदेव आणि सूर्यदेव या दोघांची कृपा आपल्यावर होते आणि आपलं सुदृढ आरोग्य लाभतं आपल्याला. आणि पाचवं आपल्याला <clears throat> एक दान करायचं ते म्हणजे खिचडी किंवा तीळदान. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर नवीन वस्त्र परिधान करायचं आहे. ते केल्यानंतर सूर्यदेवाची पूजा करायची आहे. सूर्यदेवाची पूजा करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर गोरगरिबांमध्ये खिचडी म्हणजे भाताची खिचडी जी असते ती आणि काळे तीळ किंवा पांढरे तिळाचे दान करायचं आहे. काळे तीळ यापासून बनवलेली वस्तू यांचे दान केल्यामुळे सूर्यदेव आणि शनिदेवांची विशेष आपल्यावर कृपा प्राप्त होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर अशा प्रकारे आपण संक्रांतीच्या दिवशी देवीची पूजा करतो, सुगड पूजतो. सुगड पूजण्याला देखील विशेष महत्त्व आहे. आणि त्यानंतर जे आपण आपले जे <clears throat> भोगीच्या भाज्या असतात त्या त्या सुगडमध्ये भरून त्या आपण विशिष्ट पद्धतीने देवासमोर पूजतो. त्याच्यानंतर आपण तीळ, पांढरे तिळाचे तिळगुळ म्हणतो ते पुजतो. यांचे पूजन झाल्यानंतर पतंग उडवणे देखील या दिवशी केले जातात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी वेगवेगळ्या पूजांबरोबरच हे पाच मी जे वरील उपाय सांगितले ते करून आपण आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणू शकतो आणि वर्ष आपलं यामुळे खूप चांगलं जाईल. तर नक्की तुम्ही यातील कोणताही एक उपाय करून पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.